seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. वातावरण बदलत असून महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण झालं आहे. या संदर्भातील सविस्तर अंदाज आणि पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात काय पावसाची परिस्थिती असेल याचाही आपण अंदाज घेणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघतो गोव्यापासून तर जवळपास पुढे रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या सर्व भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती दक्षिणी भागातून आहे आणि त्यामुळे या वातावरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होऊ लागला आहे. यामुळे मान्सून पुढे सरकण्यास अजून मदत होणार आहे. आपण मान्सूनची प्रगती पाहता दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशचा काही भाग, तामिळनाडू आणि केरळमध्ये दक्षिणेत खऱ्या अर्थाने मान्सून दाखल झाला आहे. पूर्वेकडील बहुतांश राज्यामध्ये मान्सून दाखल झाला आहे. आता मान्सूनचा प्रवेश हा बऱ्याच अर्थाने भारताच्या बाकी भूभागावर सरकणार आहे आणि आज मान्सूनची बरीच प्रगती होईल असं दिसतंय. GFS मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यात पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या ठिकाणी काही विभागात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये आज पावसाला सुरुवात होणार आहे. बऱ्याच विभागात हा पाऊस असेल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा श्रीगणेश आज जोरदार पद्धतीने होणार आहे. उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी क्षेत्र 5 तारखेला असण्याची शक्यता आहे. 6 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. सध्या देखील महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात 8 तारखेला मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. स्कायमेटने देखील आज महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. या भागात 4 तारखेला पाऊस असणार आहे. स्कायमेटने मराठवाडा दक्षिण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं 5 तारखेलाही पावसाळी वातावरण दाखवलं आहे. पावसाचं वातावरण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं 6 तारखेला वाढणार आहे. कोकणाच्या दिशेने आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र दिशेने 7 तारखेला पावसाळी वातावरण वाढत आहे. याच भागात मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण 8 तारखेला असणार आहे. 9 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत 10 तारखेला पावसाळी वातावरण पोहोचेल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 10 तारखेला तयार होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण 4 तारखेला वाढणार आहे. 5 तारखेला मोठा वातावरणात बदल होईल आणि मान्सून महाराष्ट्राच्या अनेक भागात सरकण्याची शक्यता राहील. आपण संपूर्ण किनारपट्टीला केरळ ते मुंबई अगदी सुरतपर्यंत पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असेल. 6 तारखेला आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचे दक्षिणी भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्राच्या संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाची परिस्थिती राहणार आहे. 8 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. अनेक विभागात पावसाचा प्रभाव राहणार आहे. या मॉडेलने मात्र पूर्व विदर्भात पाऊस दाखवलेला नाही. 8 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर मोठा परिणाम होईल. आणि ही वादळी सिस्टम सुरुवातीला तरी गोव्यापासून उत्तरेला सरकत असल्यामुळे गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. 11 तारखेला बघतो जे वातावरण आपल्याला महाराष्ट्रावर येणं अपेक्षित होतं ती वादळी सिस्टम मात्र गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे. गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाळी क्षेत्र सरकत आहे. या पार्श्वभूमीवर मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल परिस्थिती आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. संभाव्य अरबी समुद्रातील वादळी सिस्टमचा प्रवास कसा होऊ शकतो याचा अंदाज घेणार आहोत. आपण बघतो की साधारण गोव्याच्या दरम्यान ही सुरुवातीला तयार होईल. मुंबई किनारपट्टीसहित प्रभाव हिचा काही प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. गोव्याकडून ही उत्तरेला सरकते, म्हणजे गुजरातवर हिचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. परंतु दरम्यान उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक विभागात याचा थोडा प्रभाव जाणवण्याची शक्यता राहील. आपण बघतो की हे वातावरण गुजरातवर सरकतंय, तरी देखील महाराष्ट्राच्या वातावरणावर त्याचा परिणाम होईल. आणि आपण बघतो 12 तारखेला मान्सूनचे वारे पूर्णतः महाराष्ट्रावर सक्रिय होत आहेत. गुजरात आणि मध्य प्रदेशपर्यंत ते पोहोचत आहेत. त्यामुळे 12 तारखेला भारताच्या अनेक भागात मान्सून दाखल झालेला असेल. त्यामुळे कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो. येत्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात मात्र महाराष्ट्र बऱ्याच अंशाने पावसाने आणि मान्सूनने व्यापलेला असेल. पहिली अरबी समुद्रातील वादळी सिस्टम गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे. मात्र गोवा ते मुंबई असं किनारपट्टी भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार करून ते पुढे सरकेल. आजही महाराष्ट्राच्या दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. आज फार जोर पावसामध्ये असणार नाही, परंतु उद्या पावसाचं क्षेत्र अधिक प्रभावीपणे तयार होण्याची शक्यता आहे. 4 तारखेला बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व या भागात पावसात जोर राहण्याची शक्यता 4 तारखेला आहे. 5 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे कोकण किनारपट्टीला 5 तारखेला जोरदार पाऊस असेल मुंबईपर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही पावसाचा जोर वाढेल. 6 तारखेला महाराष्ट्रात अगदी गोव्यापासून नाशिकपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, नाशिक या विभागात पावसाचं वातावरण तयार होईल. अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच पर्जन्य छायाच्या प्रदेशात दिसतंय 7 तारखेला.
यामध्ये जवळपास सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळेपर्यंत आणि संपूर्ण कोकणात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भाकडेही हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. एक नवीन वातावरण अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. ही वादळी परिस्थिती आहे आणि या वादळी परिस्थितीमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण 8-9 तारखेला वाढेल. ही गोव्याच्या दरम्यान तयार होणारी सिस्टम कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढवेल. मात्र ही उत्तरेला सरकत असल्यामुळे गुजरातवर हिचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुजरातमध्ये सुरुवातीलाच मोठं पावसाळी क्षेत्र 11-12 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. या वादळी सिस्टम मान्सून आणखी सक्रिय करण्यास मदत करतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.